होटगी रोड विमानतळावर सुरू असलेल्या कामांची शुक्रवारी लोकप्रतिनिधी तसंच प्रशासकीय यंत्रणा यांच्या वतीनं संयुक्त पाहणी करण्यात येणार आहे.
सोलापुरातील होटगी रोडवरील विमानसेवा सुरू करण्यासाठी आवश्यक त्या कामांना गती देण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर वेगानं कामं सुरू आहेत. नेमकी ही कामं कोणत्या स्थितीत आहेत हे तपासून यास आणखी गती देण्यासाठी लोकप्रतिनिधी तसंच शासकीय यंत्रणा यांची संयुक्त पाहणी 12 जानेवारी रोजी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूरच्या विमानसेवेबाबत सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. दरम्यान सोलापुरातून प्रवासी विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर होत आहेत. विमानतळावर रनवे, संरक्षण भिंत, अतिक्रमण काढण्याचे काम सध्या प्राधान्यानं हाती घेण्यात आली असून ही कामं प्रगतीपथावर आहेत. याची पाहणी संयुक्तपणे शुक्रवारी करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. सोलापूरच्या विमानसेवेसाठी केंद्र सरकारकडून आवश्यक सर्व बाबी मिळवता येतील, मात्र विमानतळावर सध्या सुरू असलेल्या कामांना गती देण्यात यावी आणि वेळेत ही कामं पूर्ण व्हावीत अशा सूचना खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी यावेळी दिल्या. या प्रसंगी विमानतळ प्राधिकरण, महावितरण, महापालिका तसंच प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी उपस्थित होते.